शेजारी शेतातील सालगड्याने भांडण सोडविण्यासाठी आलेल्या एका सालगड्यावर धारदार चाकूने हल्ला करून त्याची निर्घृण हत्या केल्याची घटना दोनाडी शेतशिवारात घडली. ज्ञानेश्वर आनंदा मोहदे, राहणार पारवेकर नगर कळंब असे निर्घृण हत्या झालेल्या सालगड्याचे नाव आहे. तो तालुक्यातील दत्तपूर नजीक असलेल्या दोनाडी शेतशिवारात सय्यद युनुस मेहमूद राहणार कळंब याच्या शेतात सालगडी होता. 4 फेब्रुवारीला कळंब येथील साप्ताहिक बाजार असल्याने तो घरी आला होता. दरम्यान सायंकाळच्या सुमारास त्याचा मुलगा सागर मोहदे याने त्याला दुचाकीने शेतात सोडून दिले. यावेळी अन्सार शेख मुनीर कळंब यांच्या शेतात सालगडी असलेला रवी गजानन आमजोर राहणार दुर्ग हा त्याच्या आई वडिलांशी भांडत होता. त्यामुळे ज्ञानेश्वर आणि त्याचा मुलगा सागर असे दोघेही जण त्यांचे भांडण सोडविण्यासाठी गेले. यावेळी वाद मिटल्यानंतर सागर हा घराकडे तर ज्ञानेश्वर हा शेतात निघून गेला. दरम्यान रात्री 8 वाजताच्या सुमारास तो आई वडिलांशी भांडत होता. ही बाब लक्षात येता सालगडी ज्ञानेश्वर हा पुन्हा भांडण सोडविण्यासाठी गेला. ही बाब सहन न झाल्याने गुन्हेगारी प्रवृत्तीच्या रवीने त्याच्यावर धारदार चाकूने हल्ला केला. या हल्ल्यात ज्ञानेश्वरच्या पोटाला गंभीररित्या दुखापत झाली, तसेच तो रक्ताच्या थारोळ्यात कोसळला. ही बाब शेतमालक सय्यद युनुस यांनी मोबाईलवर कॉल करीत मुलगा सागर याला सांगितली. त्यानंतर तो तात्काळ चुलत भावाला सोबत घेऊन दुचाकीने शेतात आला. यावेळी त्याला ज्ञानेश्वर रक्ताच्या थारोळ्यात पडून दिसला. त्यानंतर रुग्णवाहिकेला पाचारण करीत त्याला येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी आणण्यात आले. यावेळी डॉक्टरांनी चाचपणी करून त्याला मृत घोषित केले. या घटनेची माहिती मिळताच ठाणेदार राजेश राठोड, फौजदार सागर बारसकर, जमादार राजू इरपाते, गिरीश मडावी, अजय शेंडे, योगेश डोंगरे, विजय लोखंडे तेथे दाखल झाले. त्यांनी घटनास्थळाची व मृतदेहाची बारकाईने पाहणी केली. शिवाय पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी पाठविला. त्यानंतर शेत शिवारात शोध घेऊन मारेकरी सालगडी रवी आमजोर याला बेड्या ठोकल्यात.